हो, मागे एक थोडं.
गाडी मागा, गाडी.
जय भीम, जय महाराष्ट्र. माझ्यावरती माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब, माननीय सुजातजी आंबेडकर साहेब, माई साहेब आणि आमचे प्रदेश उपाध्यक्ष अनिलजी जाधव साहेब या सर्वांनी माझ्यावरती आणि सगळ्या टीमनी त्यांच्या विश्वास दाखवला. जे 13 वर्षामध्ये शिवसेनेनं मला न्याय दिला नाही, तो या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीनं, आंबेडकर साहेबांनी मला दिला. याच्या मी आयुष्यभर ऋणी राहील अशी या ठिकाणी मी ही व्यक्त करतो, त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी धाराशिवमध्ये, उस्मानाबादला जे नेहमी पारंपरिक जी लढाई चालू आहे, हा नाहीतर तो दीर नाही तर पुतण्या, दीर नाही तर चुलता किंवा बाकीचं वहिनीसाहेब, यामध्ये कुठंतरी छेद देण्यासाठी, या ठिकाणी वंचितांचा आवाज उठवण्यासाठी या ठिकाणी आम्ही रणमैदानामध्ये आलेलो आहोत. या आज आम्ही AB form सहित या ठिकाणी अर्ज भरलेला आहे, एक अपक्षही अर्ज भरून ठेवलेला आहे, जेणेकरून आम्हाला ही लढाई जिंकायची आहे. जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून आंबेडकर साहेबांनी उदार मनानं या ठिकाणी बहुजनांचा आवाज, प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचा, समूहाचा, ज्याच्यावर आर्थिक वंचित असतील, सामाजिक वंचित असतील, शैक्षणिक वंचित असतील, त्यांना या ठिकाणी न्याय देण्यासाठी आंबेडकर साहेबांना हा पक्ष स्थापन केलेला आहे. आणि या दृष्टिकोनातनं महाराष्ट्रामध्ये नाही, देशात तिसरा पर्याय या ठिकाणी वंचित बहुजन वंचित आघाडी या ठिकाणी निर्माण व्हावू लागलेली आहे. या ठिकाणी जातीपातीचं हे राजकारण नाही आहे, हा दलित बांधवांचाच पक्ष असं नाही आहे, हा सगळ्या समाजाचा समावेशक असा पक्ष आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं साहेबांनी विचार करून या ठिकाणी आमचे अनिलजी जाधव साहेब असतील, प्रवीणजी असतील, या ठिकाणी पुण्यामध्ये जे कामगिरी मी केली होती किंवा आजपर्यंत जे सेवा आपण करतोय, 7 वर्ष झालं मोफत अन्न छत्रालय चालतंय, फायनान्स कंपन्या तोडल्या, मोडल्या, जाळल्या, या ठिकाणी रिकव्हरी महिलांची बंद केली आणि आजही नोकरी महोत्सव असतील. मला या उस्मानाबादमध्ये वेगवेगळे मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी आणायचे आहे. मेडिकल हब झाला पाहिजे या ठिकाणी. आपल्याला आपला मुलगा हा आई वडिलापासून मुंबई, पुणे या ठिकाणी नोकरीला जावं लागत आहे, त्याला या ठिकाणी जाग्यावरती नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे माझे शेतकरी बांधवाचा प्रश्न आहे, 19 TMC पाणी येणार आहे. रामगिरी शुगर साखर कारखाना माझा वैयक्तिक या ठिकाणी तुळजापूर तालुक्यामध्ये आहे, तो होऊ घातलेला आहे. आणि अशा अनेक बाबीला उस्मानाबाद या ठिकाणी याचा वाचा फोडण्यासाठी आपल्याला या ठिकाणी उतरावं लागतं आहे. आणि माझ्या बहुजन वंचित आघाडीच्या नेत्यांनी माझ्या आंबेडकर, आज माझं सौभाग्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्यांनी माणूस म्हणून आज जगण्याचा अधिकार सर्वांना दिला. त्यांच्या नातवांकडे, त्यांच्या नातवांनी माझ्यावरती या ठिकाणी विश्वास ठेवलेला आहे, तो आयुष्यभर सार्थक केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं मी करतो ज्याने आयुष्यभर हे पिढ्यान पिढ्या, जसं म्हणतो ना, हा पाटील नाही तर तो पाटील नाही तर तो पाटील, या पद्धतीनं जे वंचित आपण लोक आहेत तो काय आपण घोंगडीच उधळत राहायचं काय, आपण कुठेतरी सत्तेमध्ये यायचं नाही काय? आज आंबेडकर साहेब सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीच्या माध्यमातून जाधव साहेब असतील, प्रवीणजी असतील, हे उतरलेले आहेत, त्यांना साथ देण्याची या ठिकाणी गरज आहे. परिवर्तन संसार का नियम आहे, परिवर्तन झाल्याशिवाय या ठिकाणी अजिबात राहणार नाही. आणि ह्या दोघांनाही चारी मुंड्या चित केल्याशिवाय वंचित आघाडी राहणार नाही, एवढंच या ठिकाणी. त्यांचं कामच आहे. गेल्या वेळेला ओमराजेंचा काय म्हणतात त्याला, काय असेल तो प्रचार एक प्रामाणिक शिवसैनिक म्हणून आम्ही केलेला आहे. आम्ही तर जसं त्या ठिकाणी म्हटलं, एकदा 2014ला राजाभाऊ राऊताला आम्ही माझा अधिकार दिला आमदारकीचा, त्यानंतर 19ला स्वप्नाला दिला, आता त्या दोघांनी मला दिला पाहिजे आशीर्वाद. या पद्धतीनं ओमराजेने गेल्या वेळेला आम्ही दिला होता, ओमराजेने आता थांबावं आणि दुसरा पर्याय त्या ठिकाणी द्यावा, एवढीच या ठिकाणी आमची विनंती आहे. कारण कुणाला तरी संधी दिली पाहिजे ना, किती दिवस तुम्ही त्या खुर्चीला चिटकून बसणार हा प्रश्न आहे.
शुभेच्छा.